असेच लिलावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
3300, 3400, 3500, 4000 झाले,
4000 झाले 4
4100,
4100, 4200,
4200,
4300, 4500,
4300, 4400, 4500, 46, 4700,
4600
4800, 100 करा आपले.
48, 5000 रुपये, 5100 रुपये,
200
300 करा आपले.
5200 रुपये, 5300, 5400,
400, 5500,
500 करा.
5500, 5555 रुपये, 5555 रुपये SF.
55
या 2500,
2500, 2600, 2700, 2800, 2900,
3000 करा.
3000 3100
3000 रुपये, 3051, 3100,
2100, 51,
3200
3200,
51,
3300 3400
51, 3300, 3400, 3500,
3400 करा. 51 करा.
50
50, 60, 70, 75, 3600,
3600 करा.
51
51, 3700 रुपये,
3700 करा.
3800
3800 रुपये, 3800 रुपये, 3850 रुपये SF.
SL
2000, 51,
2100
2100,
2100, 2200, 2300,
2200 2300
51 करा.
2400,
करा करा
51,
51, पुरे 2500,
50
10 करा.
2500 10, 20, 30, 40,
20
50,
50, 60, 70, 75, पुरे
2600
2600,
2600,
11,
51
2600 11, 21, 51,
21, 61,
61 करा
61, 71, 81, पुरे 2700 रुपये,
2700,
10
2700 10, 20,
20 करा आपले.
30
30, 50, 60,
50,
2800
70, पुरे 2800 रुपये,
2800 रुपये करा.
थांबा ना जरा माझ्या व्हिडिओमध्ये अशा.
2800 रुपये SF.
SL
चला रे माले.
1500, 1600, 1700, 51, 1800, 1836 झाली, 1900, 51, 2000 रुपये, 2050, 60, 70, 75,
1800 1900 करा 1900 51 60
2100,
2100, 2111, 21, 51, 61,
51 करू आपल्याला.
2200
71, 2200 रुपये, 2200 रुपये करू का?
करून टाका.
2200 रुपये बघा, 2211,
माझे झाले.
21 करा आपले.
21, 2251 रुपये SF.
51 करू प्रोडक्शन आपला.
चला माले
चला 1000 रुपये.
1000 रुपये,
51
51,
51, 1100,
1200
51,
51, 1200,
1300
51,
1250, 1300, 1351, 1400, 51, 1500,
1351 51
10 करा.
15 10, 20 30
20,
1600
40, 1600 रुपये, 16 10,
10 करा आपले.
20
20, 50 करा आपले.
20 30 40, 50 60 70 75, पुरे 1700 रुपये, 1700 रुपये SF.
ले 1700 शिडके 800 800
चला गोटी घ्या.
700, 800, 900, 1000 रुपये,
एक 51 करा.
51 61
1051, 61, 71, 81,
61,
1100
पुरे 1100, 11, 21, 1151 रुपये, 1151 रुपये SF.
1100, 11 करा. 21, 51 करा. चला खाडा.
राम
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1100, 1200, 51, 1300, 1351,
1100 करा आपले. 51, 51, 51, 1400,
1400
61, 71, 81, पुरे 1400, 14 10, 20 30 40, 50 60 70 75, पुरे 1500 रुपये,
1400, 10 करा. 20, 50, 1500 रुपये करा आपले.
आर्यस
1500 रुपये आर्यस.
या 800 रुपये.
500, 600, 700,
ए काटा कर केलं ना.
800 51, 900, 10,
800, 51, 900, 50, 1000 रुपये, 1000, 1010, 1020, 1030, 1050, 60, 70, 75, पुढे 1100 रुपये, 1100 रुपये SF.
10 करा, 20, 30, 50 करून मांडव शेट आपल्याला. 1100 करा. 3100, 51,
3000, 3100, 51, 3100, 81, 3200, 3200, 3300, 3400, 3400, 51, 3500 रुपये, 3551, 3600, 3700, 3800 रुपये, 8 1 4000 रुपये, 4000 रुपये SF.
3200, 3300, 51, 51, 51, 4000 रुपये करा.
1500, 1600, 1700, 1800, 1900, 1900, 2000 रुपये, 2051, 2100, 51, 2200, 2250, 60, 70, 75, 2300 रुपये, 2350, 2400 रुपये, 2410, 20, 2500 रुपये SF.
2000, 51, 51, 2400, 20,
1000, 1100, 1200, 1300, 1400, 51, 1500, 15, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1600 रुपये, 16, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1700, 1750, 60, 70, 75, 1800 रुपये, 1851 रुपये, 1851 रुपये SF.
51, 10, 20, 50, 1600, 10 करा, 20, 50, 1700, 60, 1800,
बोला गोळी 700, 800 रुपये, 900 रुपये, 900, 1000 रुपये, 1051, 61, 71, 81, पुरे 1100 रुपये, 11, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 1150 रुपये SF.
700 रुपये, 1000, 10, 61, 20, 800 रुपये,
700, 800, 900, 1000 रुपये, 51 खरडा माल, 1100, 1200, 1250, 1300 रुपये, 1300 रुपये SK.
51, 600 रुपये,
500, 600 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 700, 7, 10, 20, 30, 40, 750, 800 रुपये, 811, 21, 31, 51 रुपये, 851 रुपये SK.
51, 20, 60, 21, 51 करा सर. चला रे माले. शेट 31, 51,
2600, 2700, 2800, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500 रुपये, 3551, 3600, 51, 3700, 51, 3800, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये डबल एस.
3000, 200, 300, 400, 500 करा, 51, 3600 करा, 3700 करा, 3800 करा, शेट 4000 लिहा.
हो ठाणगे ठाणगे ठाणगे.
ऐका ना, माल रिवर्स व्हायला लागले, रिवर्स व्हायला. 1500, 2000, 2100, 2200, 2200, 2300, 51, 2400, 51, 61, 71, 81, पुढे 2500, 25, 10, 20, 30, 40, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये डबल एस.
2100, 51, 51, 51, 20, 2600,
1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 2051, 61, 2151, 61, 71, 81, 2200, 2250, 2260, 2300 रुपये, 2300 रुपये डबल एस.
2000, 51, 2100, 2200, 1000 रुपये, 51, 51, 51,
1000 रुपये, 51, 1100, 51, 1200, 1250, 60, 70, 75, 1300, 1350, 1400, 51, 1500, 15 10, 51, 61, 71, 81, 1600 रुपये, 1600 करू का?
1600,
1610, 1620, 1650, 1660, 1700 रुपये अमोल.
20 करा, 50 करा आपले,
बोला गोटी, बोला 50 ते 100, बोला 50 ते 90, 700, 800 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, पुढे 900 रुपये.
900, 10 करा,
माल बघ रे, 910, 20, 30, 40, 950, 60, 70, 75, पुढे 1000 रुपये, 1010, 1020, 1000, 1100 रुपये, 1100 रुपये SF.
20, 50, 1000, 20, 1000 रुपये,
बोला 1000 रुपये, 11, 12, 12, 12, 1200, 12 51, 61, 71, 1300, 13 10, 20, 30, 40, पुढे 1400 रुपये, 1400 रुपये आर्यस.
51, 51, 61, 10, 20, 1400 करा, 600 रुपये, 51, 51, 800, 10, 20, 50 करून 1500.
500, 600 रुपये, 51 रुपये, 700, 751, 61, 71, 800, 810, 20, 30, 40, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये आर्यस.